इंडिया आघाडीत मतभेद आहेत, पण आघाडीत असलेल्या पक्षांनी एकत्रित काम करावं. राज्याच्या घटक पक्षांनी एकत्र बसून सर्व विषयांवर चर्चा करावी. काही ठिकाणी इंडिया आघाडीमध्ये वाद आहेत. उत्तर प्रदेश आणि पश्चिम बंगालमध्येही वाद आहेत, असं स्पष्ट मत शरद पवार यांनी व्यक्त केलं. आज kolhapur येथे झालेल्या पत्रकार परिषदेत ते बोलत होते.
असं की इंडिया आघाडी याची बैठक अलीकडे काही झालेली नाही आणि त्याचं कारण एक आम्ही असा निर्णय घेतला होता की इंडिया आघाडीमध्ये जे पक्ष आहेत त्या सगळ्यांनी एकत्रित काम करावं, पण काही पक्षांची स्थिती किंवा काही भाषा बहुसंख्य पक्षांची स्थिती अशी आहे की ते राज्यापुरते सीमित आहेत. मग राज्यापुरते सीमित जिथं आहेत तिथं त्या राज्याचे आघाडीचे जे घटक पक्ष आहेत त्यांनी एकत्र बसावं आणि ती प्रक्रिया चालू आहे. काही ठिकाणी वादविवादसुद्धा आहेत. उदाहरणार्थ उत्तर प्रदेशमध्ये काही जागा कुणी मागितल्यात, किती मागितल्यात याच्यावर अजून एक वाक्यता नाही. दुसरं एक राज्य असं आहे ते म्हणजे पश्चिम बंगाल. त्याही ठिकाणी यासंबंधी आणखी अडचणी जास्त आहेत आणि त्याचं कारण तिथं काही पक्ष ट्रॅडिशनली एकमेकाच्या विरुद्ध आहेत. उदाहरणार्थ तृणमूल काँग्रेस विरुद्ध C P M, Trinamool Congress विरुद्ध काँग्रेस, हे जे प्रश्न आहेत ते काही अद्याप आम्ही हाताळलेले नाही. जिथं जिथं शक्य आहे ते संपावं आणि मी जे दोन तीन उदाहरणं सांगितली अशी स्थिती आहे त्या ठिकाणी नंतर पुन्हा एकदा सिनियर लोकांनी बसावं, शक्यतो बाहेरच्या बाहेर राज्यातल्या, आणि ती प्रक्रिया आता लवकर सुरू होईल.
ह्या नाही, ह्या प्रक्रियेत रा- राज राहुल गांधी कधी सहभागी होत आहेत?
साहेब, काल तुम्ही असं म्हणला की राज्यातल्या.
ह्या प्रक्रियेमध्ये आता त्यांचे भारत जोडो ती यात्रा सोडून कधी प्रक्रियेत सहभागी होत आहेत? कारण नेहमी डिसिजन मेकर मेकर ते आहे.
नाही, त्याच्यामध्ये खरगे हे सहभागी असतात काँग्रेस पक्षाच्या वतीनं, ते पक्षाचे अध्यक्षही आहेत.
यावेळी या पत्रकार परिषदेस आमदार सतेज पाटील, माजी आमदार राजीव आवळे, जिल्हाध्यक्ष व्ही बी पाटील, शहराध्यक्ष आर के पवार, रामराजे कुपेकर, संध्यादेवी कुपेकर आदी उपस्थित होते. News Marathi चोवीससाठी कॅमेरामन प्रेम चौगलेसह असित बनके, kolhapur.